massajog चं प्रकरण अ, पूर्ण संबंध राज्यभरात अ, गाजत आहे आणि अ, यातील जे सात आरोपीपैकी फक्त चारच आरोपींना या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. आज अ, प्रकाश दादांनी या ठिकाणी अ, कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतलेली आहे. दादा, आज भेट घेतली.
हो, मी दुसऱ्यांदा आलेलो आहे. ही घटना घडल्याच्या नंतर या ठिकाणी मी याच्यापूर्वी भेट दिली होती, कुटुंबाशी चर्चा केली होती, त्यांचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याच वेळेस मला हे जाणवलं की अतिशय प्रामाणिकपणाने संतोषजी देशमुख यांनी या गावचा सरपंच पदाचा पंधरा वर्ष जवळजवळ जबाबदारी घेतली आणि अतिशय प्रामाणिकपणाने काम केल्यामुळं त्यांची घरादाराची परिस्थिती जेव्हा आपण बघतो तेव्हा हे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही ही भावना म्हणजे माझी खात्री झाली. आणि त्याच वेळेस मी निर्णय घेतला होता की आम्ही माजलगाव मतदारसंघात या बाबतीमध्ये निश्चितपणानं एखादी मोहीम आखून या कुटुंबाला जास्तीत जास्त कशी आर्थिक मदत करता येईल, फुल न फुलाची पाकळी म्हणून आज आम्ही अंदाजे चौवेचाळीस लाख रुपयाचा निधी त्यांना दिलेला आहे. अजूनही निधी गोळा करण्याचं काम चालू आहे आणि भविष्यकाळात जेवढा निधी आम आमच्याकडनं जमा होईल तो निधी आम्ही त्यांच्या कुटुंबाकडं सुपूर्द करणार आहोत.
अ, एकंदरीत या प्रकरणाचा सी I D कडून देखील अ, तपास करण्यात येत आहे अ, आणि एस I टीची देखील अ, या प्रकरणामध्ये नेमणूक करण्यात.
आमची सुरुवातीपासूनची भूमिका ही होती की या ठिकाणचं स्थानिक पोलीस प्रशासन हे अतिशय बरबटलेलं आहे, कोणाच्या तरी आधिपत्याखाली काम करण्याची सवय त्याला लागलेली आहे आणि म्हणून स्थानिक पोलीस प्रशासनाकडं हा तपास देऊ नये ही वा मागणी आम्ही केली होती. आणि Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री यांनी विधानसभेत जाहीर केल्याप्रमाणे सी आय डीकडं हा तपास दिला. त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्याची एस आय टी नेमली आणि निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून याची चौकशी करणार, असं तिहेरी चौकशी होणार आहे. आणि म्हणून आरोपींना सुटण्याची कुठलीही संधी आहे असं मला वाटत नाही. हे निर्णय ज्या काही वरिष्ठ यंत्रणा आज काम करतायत त्याचा रिझल्ट आपल्याला निश्चितपणानं दिसेल आणि हे आरोपी यांना निश्चितपणानं फाशीची शिक्षा होईल असं मला या ठिकाणी खात्रीपूर्वक वाटतंय.
अ, कुठंतरी न्यायाची भूमिका घेऊन गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन करावं लागतंय गावकऱ्यांना, कसं ब- हे सगळं अ,
आहे म्हणजे परिस्थिती आहे. आता हे पहा, ह्या जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत असमाधानपणाची भावना आहे, रागाची भावना आहे, क्लेश आहे आणि त्यामुळे हे घडत राहणार. जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत हे घडत राहणार असं मला वाटतं.
अ, एकंदरीत या प्रकरणामध्ये anjali damania यांनी देखील अ, अ, यामध्ये अ, उडी मा मारलेली आहे आणि त्यांनी एक पहिल्याच दिवशी आल्या अ, ज्या दिवशी आले त्या दिवशी माध्यमासमोर एक खळबळजनक दावा केलेला होता की एक अ, अ, जे तीन आरोपी आहेत त्यांना मारून देखील टाकण्यात आलेलं असू शकतं.
त्याच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही. तो म्हणजे कुणीतरी दारू पिऊन त्यांना फोन केला होता हे निष्पन्न झालेलं आहे, त्यामुळं अधिक काही त्याच्याबद्दल बोलणं काही योग्य नाही. परंतु तपास आता ह्या दोन्ही तिन्ही यंत्रणेच्या माध्यमातून होणार आहे, त्याच्यामुळं तपासामध्ये कुठलाही आरोपी सुटेल असं मला वाटत नाही आणि त्या आरोपींना शिक्षा मिळणं हेच आपलं पहिलं उद्दिष्ट आहे. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळणं हेच आपलं उद्दिष्ट आहे.
ज्या ठिकाणी walmik karad ठेवले त्या ठिकाणी क कालच अ, एक पलंग त्या ठिकाणी पाच पलंग दाखल झालेले आहेत.
आता या सगळ्या वर्तमानपत्रातून त्याच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी खुद्द खुलासा केलेला आहे की ते पोलिसासाठी आहे. आता हे पहा, ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीतून बातम्या करणं, रान उठवणं, याच्यामध्ये आपण तपासामध्ये अडथळे आणतोय असं माझं मत आहे. असल्या छोट्या गोष्टींना महत्त्व देऊ नये. परंतु धनंजय देशमुख यांनी जी काल एक तांदळे नावाच्या कुठल्या ग्रस्ताबद्दल तक्रार केली ती अतिशय योग्य आहे आणि चिंताजनक आहे. आणि याच्या बाबतीत मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या कानावरती या ठिकाणी ह्या घट ही घटना घालून अधिक कडकपणे कसा तपास करता येईल किंवा आरोपींना जिल्ह्याच्या बाहेर वेळप्रसंगी हलवून त्याचा तपास करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी करू.
आता dhananjay munde यांचा राजीनामा घेण्याची देखील मागणी जोर धरायला लागलेली आहे.
आता ते मागणी आहे. walmik karad हे अतिशय त्यांच्या निकटचे विश्वासू कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं त्यांच ते गुन्हेगार असताना तपास जर निपक्षपातीपणे व्हायला पाहिजे असेल तर त्यांनी मंत्रिपदाहून दूर राहावं. या तप आरोप हे प्रकरण पूर्णपणे ज्यापर्यंत निपटारा होत नाही या प्रकरणाचा आणि आरोपींना फाशी मिळत नाही तोपर्यंत त्यांनी मंत्रिपदावर राहू नये असं आम्हाला वाटतं आणि ते आमची भूमिका आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर मांडलेली आहे.
अ, एकंदरीत हे होते दादा आणि त्यांनी त्यांची भूमिका मुंबई तकवरती मांडलेली आहे. रोहिदास हातागरे, massajog, बीड.
चला चला, दोन मिनिटाचं शेवट.